महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर बहिणींची प्रतीक्षा संपली आणि महाराष्ट्रात पैसे वाटप सुरू झाले. भरपूर दिवसापासून महिला वाट पाहत होत्या की जानेवारीचा हप्ता कधी मिळणार. अखेर बहिणींची प्रतीक्षा संपली आणि बहिणींना पैसे वाटप सुरू झाले. आज पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले, कोणत्या बँकेत पैसे वाटप झाले आणि किती पैसे वाटप झाले तुम्ही मेसेज सुद्धा पाहू शकता. बहिणींना जानेवारीचा हप्ता जमा झाला, तो आता जानेवारीचा हप्ता जमा झाला आहे पंधराशे पासून. ठीक आहे, आता बहिणींना वाटत होतं की एकवीसशे रुपये मिळणार आहे, पण असं होणार नाही. बहिणींना आता पंधराशे प्रमाणेच पैसे आलेले आहेत. आता पंधरा जिल्ह्यापैकी जेवढे पण आपल्याकडे मेसेज आलेले आहेत सर्वांना पंधराशेच रुपये जमा झालेले आहे. आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले आणि अटी आणि नियम काय लागू केलेले आहे आणि तीन गिफ्ट सुद्धा बहिणींना देण्यात आले. सर्वात प्रथम जे गिफ्ट देण्यात आलंय ते म्हणजे सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो की लाडक्या बहिणींना एक गिफ्ट देण्यात आलेलं आहे. january दोन हजार पंचवीस आत्ताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे लाडकी बहीण योजनेबाबत. सोबतच एक मोठं गिफ्ट सुद्धा मिळणार आहे. आता हे जे मोठं गिफ्ट तुम्हाला सांगतोय हे सर्वात अगोदर नवीन वर्षाचं गिफ्ट मकर संक्रांतीला बहिणींना देण्यात येणार आहे. आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असेल सरसकट गिफ्ट वाटप करण्यात येणार आहे. जसं घरोघरी भांडे वाटप करण्यात आलं आहे तसं आता बहिणींना हे गिफ्ट वाटप करण्यात येणार आहे. ते गिफ्ट काय असणार आहे सर्व काही डिटेलवर तुम्हाला माहिती सांगतो. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला, व्हिडिओ पाहताना तुम्ही लाईकसुद्धा करून टाका आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्यासाठी नवनवीन अपडेट घेऊन येत असतो. म्हणून व्हिडिओला आताच्या आता लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आज पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप होणार आणि पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झाले. आठ बँकांची यादीसुद्धा जाहीर झालेली आहे. ती आठ बँकांची यादीसुद्धा मी तुम्हाला देतो आणि कोणकोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झाले ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, इथं पाहू शकता तुम्ही पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे. पूर्ण यादी मी तुम्हाला दाखवतो. ती यादीसुद्धा तुम्हाला तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसणार आहे. आणि आत्तापर्यंत ठीक आहे, आता सहा विभागांपैकी पंधरा जिल्हे त्यांनी आत्ताचं फर्स्ट इन्स्टॉलमेंट जे वाटप झालेलं आहे या पंधरा जिल्ह्यात वाटप झालेलं आहे आणि सेकंड इन्स्टॉलमेंट लवकरच पंधरा जिल्ह्यात उद्यापासून सुरू होणार आहे आणि परवापासून असं तीन जिल्ह्यात छत्तीस जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहे तीनच दिवसात. पण आत्ताचे जे पैसे वाटप झाले तुम्ही लगेच पाहू शकता पंधराशे प्रमाणे पैसे वाटप झालेले आहे, म्हणून काळजी करायची काही गरज नाही. ब सर्व बहिणींना आता पंधराशे प्रमाणे पैसे वाटप होणार आहे, तुम्हाला देखील पैसे मिळणार आहे. ठीक आहे, सर्वात प्रथम जे महिलांना गिफ्ट देण्यात येत आहे, आत्ताचं जे गिफ्ट महिलांना देण्यात येत आहे ते म्हणजे पैठणी साडी महिलांना देण्यात येत आहे. ठीक आहे, आता मकर संक्रांतीला भाऊबीज म्हणून असं गिफ्ट देण्यात येत आहे की सर्व बहिणींना आता लाडका भाऊ म्हणून आम्ही बहिणींना गिफ्ट देणार साडीचं, ते पण पैठणी साडीचं. बघा, सर्व बहिणींना आता पैठणी साडीचं गिफ्टसुद्धा मिळणार आहे. इथं पाहू शकता वेगवेगळ्या साड्या दिसत आहे तुम्हाला, असं पैठणी साडींचं गिफ्ट तुम्हाला देण्यात येणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचा ज्यांनी फॉर्म भरला असेल त्याच महिलांना पैठणी साडीचं गिफ्ट मिळणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेपासून एकही हप्ता तुम्हाला मिळाला असेल तुम्हाला मिळणार आहे, आणि जर लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला पैठणी साडीचं गिफ्ट मिळणार नाही. का? कारण की लाडक्या बहिणींना ऑलरेडी त्यांनी सांगून दिलं आहे की या बहिणींनाच आम्ही, लाडक्या बहिणींनाच आम्ही पैठणी साडी गिफ्ट करणार आणि ज्या बहिणींनी फॉर्म भरला असेल आणि त्यांना पैसे आलेले नसतील अशा बहिणींना आम्ही पैठणी साडी गिफ्ट करणार नाही. आत्ताची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. ठीक आहे, आता सोबतच ज्या बहिणींचं बघा इथं पाहू शकता आता मकर संक्रांतीचं बोनससुद्धा तुम्हाला मिळणार आहे. लाडक्या बहिणींना अन्नपूर्णा योजनेचे पैसे कसे मिळतील आणि ज्या महिलांना मागचे पैसे मिळाले नाही त्यांच्यासाठी काय मोठे अपडेट आलं आहे. आता तुम्ही जुलैमध्ये फॉर्म भरला असेल, इथं पाहू शकता जे अपडेट आलं आहे जुलैमध्ये तुम्ही फॉर्म भरला असेल तर जुलैपासून तर आत्तापर्यंत तुम्हाला नऊ हजार रुपये आलेले असतील आणि आता जानेवारीचा सुद्धा पंधराशे प्रमाणे हप्ता जमा झालेला आहे. म्हणजे तुम्हाला आता नऊ हजार तुम्हाला डिसेंबरपर्यंत आलेले असतील आणि आता डिसेंबरचा जो हप्ता म्हणजे जानेवारीचा जो हप्ता जमा झाला आहे तो म्हणजे आता पंधराशे प्रमाणे असं तुम्हाला आता एक हजार पाचशे म्हणजे तुम्हाला ए दहा हजार पाचशे रुपये तुम्हाला आले असतील. ठीक आहे, दहा हजार पाचशे रुपये तुम्हाला या पंधरा जिल्ह्यात आलेले असतील आणि ज्यांना या पंधरा जिल्ह्यांपैकी वेगळे राहत असाल त्यांना नऊ हजार रुपये आले असतील. पण सर्वात मोठा प्रश्न येतो की ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपयेसुद्धा मिळाला नाही त्या महिलांना मागचे पैसे मिळणार की नाही, हे सर्वात मोठी अपडेट होती. पण त्यावर सुद्धा आता नवीन जी आर सुरू केला आहे. महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्टपणे सांगून दिलं, कोणी महिलांना या योजनेपासून वंचित राहणार नाही. मागचे जेवढे पण पैसे ते सर्व पैसे आम्ही बहिणींच्या खात्यात जमा करणार आणि या पंधरा जिल्ह्यात ते पैसे जमा करण्यात सुद्धा आलेले आहे. आता पैसे कसं जमा होणार आहे, तीन टप्प्याने पैसे जमा होतील. ठीक आहे, आता तीन टप्प्याने जे पैसे जमा होणार आहे, पहिला टप्पा जो असणार आहे तो या पंधरा जिल्ह्यात म्हणजे तीन विभागात पैसे जमा होणार आहे. ठीक आहे, आता आपल्याकडे माहिती आहे सहा विभाग आहे, तर सहा विभागांपैकी सर्वात प्रथम या तीन विभागा विभागांमध्ये पैसे वाटप केले, नंतर तीन विभागात वाटप करणार आहे. म्हणजे असं टोटल छत्तीस जिल्ह्यांपैकी म्हणजे सर्व छत्तीस जिल्ह्यात पैसे वाटप होतील. पण आता मागचे जे पैसे या दोन विभागामध्ये पैसे वाटप होणार आणि हा शेवटचा जो विभाग आहे म्हणजे शेवटचे जे पैसे वाटप होणार आहे, मागचे जेवढे पण हप्ते तुमचे बाकी आहे जेणेकरून तुम्हाला तीन हजार मिळाले असतील, तुम्हाला सहा हजार मिळाले असतील, कोणाला अजून पंधराशेच मिळाले असतील, अशा ज्या महिला असणार आहेत ज्यांना एकही हप्ता भेटला असेल अशा सर्व महिलांना आता मागचे पैसे मिळणार आहे. आता तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण पंधरा जिल्ह्यात तर आता पैसे वाटप झाले पंधराशे प्रमाणे आणि ह्या पंधरा जिल्ह्यात सुद्धा आता पंधराशे प्रमाणे वाटप होतील, असं छत्तीस जिल्ह्यात वाटप होणार आहे. पण मागचे जे पैसे ते तुम्हाला हे सर्व पैसे वाटप होऊन मकर संक्रांतीच्या आधीच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. ही सर्वात मोठी अपडेट आपल्याकडे नवीन जी आर आला आहे, त्या जी आर अनुसार मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत चाळीस लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत. बघा आता या पंधरा जिल्ह्यात किती महिलांना पैसे आले, चाळीस लाख महिलांना पैसे आलेले आहेत. ठीक आहे, तुमच्यासाठी चाळीस लाख बहिणींना पैसे मिळाले, काळजी करायची काही गरज नाही. तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असताना ज्या निकष मान्यता केल्या आहेत त्या सर्व निकष तुम्ही मान्य केले असतील तर तुम्हाला शंभर टक्के पैसे आलेले असतील. आणि सोबतच तुम्हाला सांगतो की जे कागदपत्र त्यांनी मागणी केली होती ती पाच कागदपत्राची मागणी कंटिन्यू राहणार आहे. तुम्हाला ते कागदपत्र मागणी पूर्ण करावंच लागेल. जर तुम्ही कागदपत्र जमा केले नाही तर तुम्ही या योजनेपासून वडकण्यात सुद्धा येणार आहे. कोणकोणते ते कागदपत्र आहे, सर्व कागदपत्राची यादीसुद्धा मी तुमच्याकडे दिलेली आहे. आज बघा, आजचा दिवस सर्वात महत्त्वाचा असणार आहे, म्हणजे आज जो दिवस असणार आहे तो सर्वात महत्त्वाचा असणार आहे, कारण आज ऐंशी लाख बहिणींना पैसे वाटप होणार आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट तुमच्यासाठी असणार आहे. पंधरा जिल्ह्यात चाळीस लाख बहिणींना पैसे मिळालेच आहे. ठीक आहे, इथं पाहू शकता चाळीस लाख बहिणींना इथं पैसे मिळाले आहे. पण आता आज आणि उद्या दोन दिवसात ऐंशी लाख बहिणींना पैसे मिळणार आहे. आजचा दिवस सर्वात महत्त्वाचा असणार आहे, बहिणींना पैसे मिळणार आहे. बहिणींसाठी ब्रेकिंग न्यूज आहे, महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तुम्हाला देखील पैसे आलेले असतील, तुम्ही सुद्धा लगेच चेक करू शकता. तुम्हाला मेसेज सुद्धा आला असेल, तुम्ही स्क्रीनवर सुद्धा पाहू शकता, असा मेसेज तुम्हाला आला असेल. जर तुम्हाला मेसेज आला असेल तुम्ही कमेंटमध्ये <clears throat> सांगू शकता की सर आम्हाला मेसेज आलेला आहे, आणि जर मेसेज आलेला नसेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहताय ते सुद्धा कमेंट करत जा, जेणेकरून आपल्याला सुद्धा एक सर्वे समजेल की कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप बाकी आहे. ठीक आहे, आता पुढे पाहूया कोणकोणते ते जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात पैसे वाटप झालेले आहे. पूर्ण जिल्ह्यांची लिस्ट आपल्याकडे आलेली आहे पंधरा जिल्ह्यांपैकी. ठीक आहे, आता तुम्हाला सांगतो या पंधरा जिल्ह्यांपैकी या सहा विभागांपैकी तीन विभागात पैसे वाटप झालेले आहे. तर पहिला विभाग आहे, ठीक आहे, आता पुण्याला पैसे वाटप झालेले आहे. इथं मी तुम्हाला लिस्ट पूर्ण दाखवून देतो. ठीक आहे, इथं पाहू शकता आता पुण्यामध्ये पैसे वाटप झाले, त्यानंतर हिंगोलीला पैसे वाटप झाले, चंद्रपूरला पैसे वाटप झाले, जळगावला सुद्धा पैसे वाटप झाले, साताराला पैसे वाटप झाले, ठीक आहे, आणि पुण्याला पैसे वाटप झाले, ठाण्याला झाले, नाशिकला सुद्धा पैसे वाटप झाले, लातूरला पैसे आलेले असतील.
सोलापूरला पैसे आलेले आहेत, तर इथं औरंगाबाद म्हणजे संभाजीनगरला सुद्धा पैसे वाटप झालेले आहेत. ठीक आहे, आणि सोबतच शेवटचा जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ, यवतमाळला सुद्धा पैसे वाटप झालेले आहे. असं हे पंधरा जिल्ह्यात पैसे वाटप झाले. आज तुम्ही जर या पंधरा जिल्ह्यांपैकी राहत असाल, तुम्हाला देखील पैसे आलेले असतील. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला आता पंधराशे रुपये आलेले आहेत का तुम्हाला एकवीसशे रुपये आलेले आहेत. तर मला तर वाटतं एकवी पंधराशे प्रमाणेच पैसे वाटप झाले म्हणून तुम्हाला देखील पंधराशेच रुपये आले असतील. तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता तुम्हाला पंधराशे रुपये आले का एकवीसशे रुपये आले आणि कुठून हा व्हिडिओ पाहता आणि कोणत्या जिल्ह्यात तुम्ही राहता ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा. तुमच्यासाठीच असं महत्त्वाची माहिती घेऊन येत असतो. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.